महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल भाऊ या प्रसंगी?
कार्यालयाचं उद्घाटन अशा म्हणजे दोन हजार सव्वीसला सार्वत्रिक निवडणूक संभाजीनगर येथील अ, निवडणुकीमुळं अ, आपण कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि बहुजन समाज पार्टीनं सचिन भीमराव महापुरे यांना तिकीट अ, दिलं आणि प्रभाग क्रमांक सात मधून त्यांची उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे. आणि इथला विकास करण्यासाठी सचिन भाऊला एक तरुण तडफदार आणि रात्रंदिवस सेवेमध्ये असणारा व्यक्ती हा महानगरपालिकेत जायला पाहिजे आणि या दृष्टिकोनातून इथं आपण प्रभाग क्रमांक सात मधून उमेदवारी दाखल केलेली सचिन भाऊ भीमराव महापौर.
त्यांना काय आशीर्वाद देणार तुमच्या वतीने, प्रभागाच्या वतीने त्यांना काय
आशीर्वाद असा देणार आहे की मताच्या द्वारे त्यांना आम्ही निवडून आणणार. आता बघितलं तुम्ही औरंगाबाद शहरामध्ये भाजप असेल, शिंदे सेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यांच्या उमेदवारीमध्ये भांडणं झाले, पण एकमेव दोन तीन जे पक्ष असे, मी त्यांचे नाव घेऊ शकत नाही, परंतु त्यांनी भांडणं केले नाही. कारण काही लोक सकाळी इकडं आणि संध्याकाळी तिकडं, या माध्यमातून लोकांनी उमेदवारी दाखल केली, परंतु इथं काही भांडणं वगैरे काही झाली नाही आणि उमेदवाराला तिकीट दिलं आणि ते फॉर्म भरला आणि आमचा फॉर्म वैध पण झाला. आणि आम्ही फक्त एकच धरलेलं आहे की कॉलनीमध्ये समस्या जास्त नसतात, कचरा साफ करणे, दुसरी गोष्ट मंदिराजवळ जे काही तुकार पोरं बसतात त्यांना व्यवस्थित रोडच्या समस्या, पाण्याच्या समस्या, लाईटच्या समस्या, या समस्या असतात. या समस्या सोडवण्यासाठी एक कर्तबगार आणि एक तरुण तडफदार उमेदवार इथं बहुजन समाज पार्टीने दिलेला आहे. या माध्यमातून मी त्यांना प्रभाग क्रमांक सात मधून बऱ्याचशा लोकांचा प्रतिसाद आहे. आम्ही लोकांना भेटलो आणि लोकांनी सांगितलं की किती पैशावाले लोक असले आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही, की सर्वसामान्य उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचं. माझं नाव सुधाकर साबळे.
भाऊ, तुम्ही बहुजन समाज पार्टीचे एक युवा उमेदवार आहात, काय सांगाल या प्रभागासाठी काय करणार तुम्ही?
या प्रभागासाठी आम्ही एक मास्टर प्लॅन तयार केलेला आहे. हा प्रभाग म्हणजे झोपडपट्टी अंतर्गत येणार प्रभाग नसून शिवनेरी कॉलनी आणि या सिडको एरिया असल्यामुळे इथं मूलभूत सोयी सुविधांचे अगोदर इथं आहे, पण आहे त्या सुविधा कशा दर्जेदार करता येईल, त्यांना चोवीस तास पाणी, त्यांना लाईटची व्यवस्था, यांना कचरामुक्ती, यांच्या वार्डात येणारी इतर समस्या, काही त्यांना त्रास जर होत असेल गुन्हेगारी प्रवृत्तीचा, त्यासाठी त्यांना त्या पोलीस चोवीस तास त्यांना कंट्रोल रूम आपण कनेक्ट करून देणार. त्यांना व्हॉट्सअप, फेसबुकद्वारे लाईव्ह असून ऑनलाईन ऑफलाईन त्यांना सर्व सुविधा कशा उपलब्ध होतील कॉलनीवासियांना, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही प्रभागामध्ये सात नंबरच्या प्रभागामध्ये बहुजन समाज पार्टीचे किती उमेदवार उभे आहेत?
आज रोजी आम्ही फक्त मी एकमेव उमेदवार असा आहे ते पार्टीकडून आम्ही प्रभाग सात मध्ये ड मध्ये मी उमेदवारी दाखल केलेली आहे. इतर आमचे इतर नाही, इतर वार्डामध्ये आहेत प्रभागमध्ये.
तुम्ही या निमित्ताने प्रभागातील मतदारांना काय आवाहन करणार?
मी या निमित्तानं प्रभागातील मतदारांना असे आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी मला मतदान करून माझ्या अनुभवाचा, माझ्या कार्यशैलीचा आपण उपभोग घ्यावा, मला संधी द्यावी, हे आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आपण मला मतदान करून महानगरपालिकेत भांडून जवळून तुमच्यासाठी कार्य करावं त्यासाठी मला तुम्ही आदेश द्यावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आपलं नाव?
सचिन भीमराव महापुरे, प्रभाग क्रमांक सात ड, निशाणी हत्ती, बटन क्रमांक दोन.
कधी शिव्या तू झिडकारून टाक, तरी आई वेड्या तुला मारील हाक. या माईनं आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे, तिचा विश्वासघात होऊ नये ही माझी इच्छा आहे. आणि सचिन भाऊ साठी मी अहोरात्र उभा राहील त्यांच्या पाठीशी. त्यांनी सत्कार्य हाताशी घेतलेलं आहे, ते कार्य त्यांनी प्रांजळपणे मातेच्या रिवाजाप्रमाणे पावलावर पाऊल ठेवून वागावं ही सदिच्छा व्यक्त करतो. मी विठ्ठल मनाजी बनकर.
कार्यालयाचं उद्घाटन झाले, काय सांगाल या प्रसंगी आपण?
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज प्रभाग क्रमांक सात ड मधून बहुजन समाज पार्टी छत्रपती संभाजीनगर अधिकृत उमेदवार सचिन महापुरे साहेब यांना आम्ही इथून उमेदवारी दिलेली आहे आणि पूर्ण ताकदीनं शहरभर आम्ही कोणाशीही युती न करता बहुजन समाज पार्टी ही एकट्याच्या दमावर सर्व आमचे पंचवीसशे उमेदवार शहरामध्ये उभा केलेले आहे. त्यापैकी आमचे एक तरुण तडफदार आणि आमच्या पक्षाचे पदाधिकारी सचिन महापुरे साहेब यांना आम्ही ड मधून उमेदवारी दिली आणि पूर्ण टीम त्यांच्यासाठी रात्रंदिवस झटणार आहे. आम्ही घरोघरी जाणार आहे, प्रत्येकांना आम्ही आमचं नियोजनबद्ध काम करणार आहे. आमचे जे शहर अध्यक्ष आहेत त्यांना इथं जवळच आमचे पदाधिकारी त्यांचा पण वार्ड आहे, याच्यामध्ये अमोलजी पवार आसन, हे सगळे आमची पूर्ण टीम छत्रपती संभाजीनगरची या उमेदवारासाठी आम्ही रात्रंदिवस झटून, कारण की या प्रभागात आम्ही फक्त आमचा एकच उमेदवार एकच हत्ती रिंगणात उतरलेला आहे आणि ते म्हणजे सात सात ड मध्ये सचिन महापुरे यांना आम्ही ताकदीने इथं निवडणूक लढू आणि घराघरापर्यंत प्रचार करून सर्व लोकांपर्यंत एक मेसेज देणार आहे की आमचा एकच उमेदवार आहे आणि त्याला ताकदीनं मतदान करायचं आणि इथं हत्तीला निवडून द्यायचं.
बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेवर अं, जे काम आहेत महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये खूप दिवसापासून प्रलंबित आहेत, बहुजन समाज पार्टी काय करणार आहे?
सगळ्यात प्रथम तर या शहरातलं सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पाणी आहे. पाण्यासाठी मागच्या पंचवीस वर्षापासून शहरातील प्रत्येक नागरिकांचा लढा चालू आहे, पण बहुजन समाज पार्टी जर सत्तेत आली तर सगळ्यात पहिला जर जो कोणता प्रश्न असेल तर तो शहराचा पाण्याचा प्रश्न आहे आणि तो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी बहुजन समाज पार्टी ताकदीनं पुढाकार घेणार आहे. आमचे उमेदवार किती येऊ काय येऊ तो महत्वाचा भाग नाही आहे, पण बहुजन समाज पार्टी पुढील काळात पाण्यासाठी ताकदीनं सहभाग घेणार आहे आणि येथील जे नागरिकांच्या समस्या असेल वार्ड प्रभाग क्रमांक सातच्या जे आमचे प्रभावी उमेदवार आहेत ते निवडून आल्यानंतर प्रत्येक समस्याला त्याचे निराकरण करतील एवढंच मी सांगू इच्छितो.
आपलं नाव?
विजय बचके, बहुजन समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.